नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताचा स्वयंपाकमध्ये. तर आज मी तुम्हाला खास घेऊन आलेली आहे वेगळी प एकदम हटके रेसिपी. तर पहा तुम्ही काय दाखवते ती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नवीन चॅनल आहे त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं चॅनल, तुम्हाला आवडलं का माझं नवीन चॅनल ते पण पाठवा. आणि रेसिपीला कमेंट करा, खूप छान असतात कमेंट तुमच्या, मला भरपूर आवडतात तुमच्या कमेंट. तर चला पाहूया काय बनवते आज ती.
झटपट होणारी रेसिपी दाखवते आता तुम्हाला. तर चला पाहूया आता. तर इथे पहा मी घेतलेले आहेत दोन अंडी आणि भरपूर सारा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. हे बघा, भरपूर सारा तीन चार कांदे उभे चिरलेले आहेत. आणि मी आता अंडी आणि कांद्या यापासून रेसिपी बनवणार अगदी झटपट थोड्याच वेळात होणारी ही आणि घाईच्या कामात तर फार उत्तम. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पहा संपूर्ण, खूप उपयुक्त आहे व्हिडिओ. दोन अंड्यापासून आणि भरपूर साऱ्या कांद्यापासून काय बनतंय ते पाहूया. तर इथे बघा आता दोन अंडी घेतलेलीच आहेत. हे बघा, हे आता मी बाजूला ठेवते थोडा वेळ आणि आता याच्यात साहित्य घालते काय काय लागते ते. इथे लाल तिखट घातलेला आहे अर्धा चमचा, हे बघा, आणि थोडंसं आणखीन थोडं घातलेलं आहे का की मला वाटतं कमी पडेल म्हणून, म्हणजे एक चमचा पकडा तुम्ही. इथे धणे पावडर घातलेली अर्धा चमचा आणि इथे मी हळद घालते अर्धा चमचा. अर्ध्या चमच्याला पण कमी आहे का की थोडंच आहे आपले, जास्ती मोठी नाही आहे. आणि एक चमचा जिरं घालायचं. आता हे झालेले आहे. तर आता पहा अर्धी वाटी चांगली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीने स्वाद छान येतो आणि छान. इथे माझ्याकडे कांद्याची पात होती तर कांद्याची पात मी चिरून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. ओली कांद्याची पात असते ना अशी, तर ती टाकते आता. म्हणजे तुमच्याकडे असली तर टाका, नसलं तर नाही टाकलं तरी चालेल. दुसरी कुठली भाजी असली तर ती टाकली तरी चालेल, पण छान कांद्याची पातीने पण छान चव येते. मीठ टाकायचे चवीप्रमाणे. इथं मी बेसन पीठ एक चमचा भरून घेतलेला आहे पहा, एकच चमचा आहे बघा. अजून लागलं तर मी घेणार आहे अजून थोडंसं, तर आधी मिक्स करून घेते. तर हे सर्व हातानेच कुस्करून घ्यायचं, छान असं एकजीव होतपर्यंत मसाले एकत्र झाले पाहिजे, कांदा बिंदा सर्व एकत्र झाला पाहिजे. तर पीठ टाकले ते ब्रँडिंगसाठी टाकलेलं आहे का की कांदा कसं होतं लगेच पाणी सोडतं, म्हणून थोडंसं बाइंडिंग पाहिजे आपल्याला ह्या रेसिपीसाठी, म्हणून मी थोडासा एक चमचावर बेसन पीठ टाकलेलं आहे. तर मला वाटतं अजून पण मला वाटतं टाकायला हवी का की खूप पातळ होणार आहे हे. तर मी थोडं पहिले कुस्करून तर घेते, मग पाहूया आपण काय काय किती लागणार आहे ते. कांदा मी पातळ चिरलेला आहे, लांबडा लांबडा. आणि हे पहा आता इथे मला वाटतं अजून टाकायला लागणार आहे आपल्याला थोडंसं. तर पहिलं मी टाकते अंड या अंडे फोडले दोन्ही पण दिले सोडून त्याच्यात. ह्याचं पण जीव एक जीव करून घ्यायचा छान. हे पहा असं सर्व मिक्स करायचं. ह्याला पाणी सुटते पहा, कांद्यामुळे पाणी सुटतं त्याला. मला वाटते पातळ आहे जरासं, थोडंसं आणखीन अर्धा चमचा घातलेला आहे मी. आता बरोबर होणार आहे, एकदम परफेक्ट हो झालेले आहे आता. अगदी कमी वेळात खूप काही सांगून जाणारी रेसिपी आहे ही. नक्की व्हिडिओ पहा आणि पटकन होणारी घाईच्या कामात तुम्हाला लागलं तर कमी खर्च आणि खूप टेस्टी भाजी भाजी म्हणा किंवा आणखीन काय कटलेस म्हणा काही म्हणा. ती तवा तापायला ठेवलेला आहे वरती आणि जरासं तेल लावून घ्यायचं तव्याला. असं छान तेल लावायचं आणि वरून ते असं एक एक चमचा सोडून द्यायचं त्याच्यावर. असं गोल गोल करायचं, कटलेट्स बनवतो ना आपण त्या पद्धतीने. सगळं बऱ्याच मी तवा भरून करणार आहे कटलेटसारखं. हे पहा असं कटलेट्स बनवून घेणार आहे. सगळे मी आहे ना आपले तेवढे घेणार आहे. आता बघू किती बसतात किती होतात त्याच्यावर आहे. ही रेसिपी एवढी टेस्टी लागते ना विचारू नका. तुम्ही पटकन पाव जरी घेतला ना, पावाच्या आतमध्ये हा भरला ना तरी अप्रतिम लागते. आपण वडापाव कसं करतो तशी ही ही तिकीट भरून टाकायची पावात, एवढा टेस्ट लागते ना विचारू नका. दुसरी गोष्ट तोंडी लावण्यासाठी बी उपयोगी पडणार आहे. तुम्हाला मुलांना टिफिनला न्यायचं असलं तरी सुक्कं म्हणजे पातळ नको म्हणून सुक्कं हे आणि वरती नुसतं दिलं तरी चालेल खायला, आणि चपातीबरोबर खायचं म्हटलं तरी चालेल. म्हणजे बऱ्याचशा जागी उपयोगी पडणार आहे हे. आणि कमी ह्याच्यात म्हणजे अंडी जर नुसतीच घ्यायची म्हटली तर भरपूर लागली असती आपल्याला, पण दोन चमचे टाकलेलं, दोन पण नाही दीड चमचाच टाकलेला आहे बेसन पीठ, त्याच्यामुळं चव आणखीन वाढणार आहे त्याला. हे बघ खरपूस भाजले जाते मस्त तव्यावर, पलटपलटी करत राहायचं सारखं.
अशा पद्धतीने पलटी पलटी करत राहायचं. उलटं पालटं करा, उलटं इकडं इकडं पलटी करा, तिकडे पलटी करा. आणि हे कसं पटापट होतं. आपण दुसरी काही कामं करत असलं किचनवर तरी हे इकडं लक्ष राहतं आपलं, इकडे पण पाहतो तिकडे पण पाहतो. तर अशी मस्त चटकदार रेसिपी तुम्हाला कटलेस म्हणा किंवा काहीही म्हणू शकता तुम्ही अंड्याचे. आणि कांदा टाकल्यामुळे त्याला चव अप्रतिम आलेली आहे भरपूर. तर मी काढून घेते. अगदी सहज होणार आहे ना मैत्रिणी, नवं शिकाव पण करू शकतील. झालेलं आहे, खमंग भाजलेलं आहे मस्त. अजून पण राहिले ते टाकते जरासं आणि तुम्हाला डिश पण भरून दाखवते जरा. पाहिलं किती छान आणि पटापट होते ना. नक्कीच करून पहा, खरंच नाश्त्यासाठी फार उत्तम आहे. आणि हे गरमागरम खायलाच फार छान लागतं. आता हे एवढं झालेलं आहे, मी टाकून देते आणि तुम्हाला डिश पण भरून दाखवते. तर तुम्हाला आता मी डिश भरते पहा, हे बघा किती सुंदर डिश आहे, भरगच्च आहे का नाही. तर नक्कीच आवडलं असेल.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले तर घ्याच, कांदा आणि अंड्याचं कटलेस कसं झालं ते पण सांगा.